नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मीरा आणि पंकज दोघेही हळद लावण्यासाठी स्टेजवरती बसलेले असतात. त्या क्षणी आता पंकजला समोर सारिका दिसते, तेव्हा पंकज लगेच उठून सारिकाकडे जाणार. तेच लगेच त्याचे बाबा अडवतात आणि म्हणतात, पंकज अरे तुझ्या लग्नाचे विधी आहेत हे सगळे, तुला तिथे थांबावंच लागेल, बैस जा पटकन जाऊन बस. तेव्हा आता लगेच निरूपा येते आणि म्हणते, हो बाबड्या, अजून कितीतरी बायकांना हळद लावायची राहिली, जा जाऊन बैस. तेव्हा आता पंकज पुन्हा तिथे जाऊन बसतो. त्याचं लक्ष मात्र सगळं सारिकाकडेच असतं. आता नेमकं सारिका इथे येऊन काय करणार या सगळ्याची त्याला भीती वाटत असते. तर इकडे सत्या हा स्वयंपाक खोलीमध्ये जाऊन आचार्याजवळ दारू पीत बसलेला असतो. तेव्हा तो आचार्य आता ग्लास घेऊन सत्याजवळ येतो आणि म्हणतो, द्या ना मला पण द्या ना थोडीशी. तेव्हा सत्या बोलतो, तुला मगाशी तर बोलला मी नाही पीत, आता घ्यावी वाटते ना, चल बाबा घे घे घे. तेव्हा लगेच आता तो आचारी बोलतो, हो पण तुमच्या भावाचं लग्न आहे ना, मग तुम्ही इकडे काय करताय? तेव्हा सत्या बोलतो, माझ्या भावाचं? अरे बापरे, त्या भावाला आणि त्या आईला तर मी नकोय लग्नात. माझा बाप म्हणतोय लग्नाला ये आणि ती आई, आई नाही आहे ती निरूपा आहे ती निरूपा, आणि मी सत्यानाश. तेव्हा आता लगेच तो आचारी बोलतो, अहो पण असं कसं असू शकतंय, आई ती आईच असते ना. तेव्हा सत्या बोलतो, नाही, तिचं माझ्यावरती प्रेमच नाही आहे, ती निरूपा आहे, कधीही मला बबड्या म्हणाली नाही, कधीही माझे लाड केले नाही, खरंच तिला मी नकोच आहे, त्यामुळे मी नाही जात तिकडे. पण मलाही आई पाहिजे होती, अशी कोणीतरी प्रेमाने बबड्या म्हणणारे. असे म्हणून आता सत्याला खूपच वाईट वाटते. तर इकडे आता पंकज सारखा सारिका कुठे गेली हे शोधत असतो, पण त्याला सारिका कुठेच दिसत नाही. त्याच वेळेस आता मीराच्या शेजारच्या काकू आता पंकज आणि मीराला हळद लावतात आणि म्हणतात, किती सुंदर जोडी आहे, खरंच लक्ष्मी नारायणासारखा जोडा दिसतोय, एक नंबर, दोघांची दृष्टच काढावी लागेल. त्याच वेळेस आता त्या काकू पाठीमागे सारिका येते आणि म्हणते, खरंच खूपच खूपच छान जोडी दिसते दोघांची. आता मात्र पंकज घाबरून जातो, तो सारिकाकडे बघून इशारे करत असतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही कोण? तेव्हा पंकज म्हणतो, ती माझी ऑफिस कलिग आहे. तेव्हा लगेच सारिका बोलते, हो आणि काकांनी मला खास इन्व्हाइट केलं होतं हळदीसाठी, म्हणून मी आले. आता लगेच सारिका पंकजजवळ जाते आणि त्याच्या कानाजवळ जाऊन बोलते, तुझी होणारी बायको खूप सुंदर आहे, पण हे लग्न आपण फक्त पैशासाठी करतोय हे विसरू नको हा, आपला सगळा प्लॅन हा पैशासाठी. आता मात्र मधूला तिचं हे वागणं काही आवडत नाही. मधू लगेच मीराच्या कानाजवळ येते आणि म्हणते, ताई कोण आहे गं ही आणि अशी काय करायला ती? तेव्हा सारिका बोलते, मी सारिका आहे, पंकजची मैत्रीण. आणि मीरा तू खूप सुंदर दिसते हा, तुझी बहीण आहे का ही? तेव्हा मीरा बोलते, हो मधुरा नाव आहे तिचं. तेव्हा लगेच सारिका बोलते, पंकज तुझी होणारी बायको तर सुंदरच आहे, पण त्यापेक्षाही मेवणी पण खूप सुंदर आहे बरं का. आता मात्र मीरा हसत असते.
आता सारिका लगेच इथे पंकजला हळद लावत असते. आता ती पंकजला डोळ्याने इशारा करत असते, आपलं ऑफिसचं काम झालंय ना सगळं? तेव्हा पंकज बोलतो, हो हो, काळजी करू नको. तेव्हा सारिका बोलते, तुला काय आठवण राहिली का नाही बाबा, तुझं लग्न आहे आता आणि त्यात एवढी सुंदर बायको म्हटल्यानंतर तू विसरून तर जाणार नाही ना? तेव्हा लगेच पंकज म्हणतो, नाही नाही, मी कसा विसरेल, नाही विसरणार. आता लगेच सारिका हळूच पंकजला बोलते, हळद लाव ना मला तुझी. तर आता लगेच पंकज आपल्या गालाची उष्टी हळद सारिकाच्या गालाला लावतो. आता मात्र मीरा आणि मधू त्या दोघांकडे बघतच असतात. तेव्हा लगेच सारिका बोलते, पंकज चल ना आपण एक सेल्फी काढूया दोघे मिळून. असे म्हणून आता दोघेही फोटो काढू लागतात. तेव्हा लगेच सारिका बोलते, चल आता मी निघते, मीरा येते मी. तेव्हा मीरा बोलते, जेवण करून जा. तेव्हा पंकजही सारिकाला बोलतो, हो हो जेवण करून जा बरं का. तेव्हा सारिका बोलते, नाही मला दुसरीकडे पण जायचं आहे, माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे. तेव्हा त्या लगेच पंकज बोलतो, सोना असं काय करते, जा ना जेवण करून. आता मात्र मीराला खूपच राग येतो. तर मधू म्हणते, असं काय वागणं या दोघांचं? तेव्हा लगेच सारिका बोलते, अरे आता तुझी बायको आली ना, तुम्ही दोघे एकत्र मस्त जेवा, मी नाही जेवत, मी येते. असे म्हणून आता सारिका तिथून निघालेली असते. तर इकडे सत्या हा स्वयंपाक रूममध्ये बसलेला असतो. तेव्हा तो त्या आचार्याला सांगत असतो, जगात ना प वरून फक्त दोनच शब्द महत्त्वाचे असतात, पैसा आणि दुसरं म्हणजे प्रेम. पण काय करणार, या भावाच्या नशिबात प्रेमच नाही आहे, म्हणून आपण फक्त प वरून पितो, लागन तेवढी दारू पितो, हो की नाही? तेव्हा आता लगेच सत्याच्या बाबांचा त्याला फोन येत असतो. तेव्हा लगेच तो म्हणतो, कुणीही बडबड करू नका, शांत बसा. सत्याचे बाबा त्याला बोलतात, कुठे सत्या तू, किती हुडकायचं तुला, कुठे जाऊन बसलाय? तेव्हा सत्या बोलतो, हे बघ बाप, माझी तिकडे काहीही गरज नाही आहे, त्यामुळे तू मला का हुडकतोय? तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, अरे असं काय करतोय तू, ये ना इकडे. तेव्हा सत्या बोलतो, जा तुझ्या निरूपाला आणि बबड्याला जाऊन विचार, मी तिकडे येऊ का नको, मी नको आहे ना त्यांना तिकडे, मग का तू फोर्स करतोय? तेव्हा त्याचे बाबा बोलतात, हे बघ सत्या ऐकून घे. त्याच वेळेस आचारी लगेच माणसांना सांगतो, जा आता जेवायला वाढायला घ्या, चला पटपट. आता लगेच सत्याच्या बाबांना समजतं की सत्या हा स्वयंपाक रूममध्ये आहे. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, सत्या तू स्वयंपाक रूममध्ये ना, कुठेही हलू नको, मी लगेच तिकडे येतोय. तेव्हा सत्या बोलतो, बाप तुला कसं कळलं मी इकडे? तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, बाप आहे मी तुझा, तिथेच थांब, जर कुठे गेला ना तर बघ आता. असे म्हणून आता लगेच त्याचे बाबा त्याला शोधायला येऊ लागतात. तर इथे आता लगेच सत्या आचार्याला बोलतो, मी इथून पळतो आणि तिकडे जाऊन पितो, माझा बाप आल्यानंतर त्याला सांगू नका मी इथे होतो म्हणून. असे म्हणून सत्या इकडे बाहेर निघालेला असतो. तर इथे आता हळद लावून झालेली असते. तेव्हा आता आजी येते आणि मीराला आणि मधूला बोलते, मधू जा मीराला घेऊन आता आंघोळ करा, मस्त साडी बिडी बदला आणि आता आराम करा जरा.
जा बरं पटकन. तेव्हा मीरा म्हणते हो हो आजी, असे म्हणून त्या दोघेही इकडे आता रूमकडे निघालेले असतात. तर सत्या इथे म्हणत असतो आता कुठे पळू, इकडे तर भरपूर लोक आहे, बाप कुठून येईल सांगता येत नाही, असे म्हणून आता सत्या धावतच निघालेला असतो. तो अचानक एका माणसालाही धडकतो, पण कुठे लपावं त्याला काही सुचत नाही. त्याच वेळेस आता समोरून मीरा आणि मधू येत असतात. तर सत्या इथे खूपच दारू प्यायलेला असतो. तो आता मीराला जाऊन धडकतो. तर आता मीराची हळद त्याच्या अंगाला लागलेली असते. तेव्हा मीरा बोलते, ए तुला काही अक्कल आहे की नाही, तू दारू प्यायलायस का? तेव्हा लगेच सत्या बोलतो हो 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 बरोबर ओळखलं, प्यायलोय मी दारू, थोडीशी प्यायलोय. तेव्हा लगेच मीरा बोलते डोक्यावर पडलाय का हा माणूस, असा कसा वागतो हा? तेव्हा सत्या बोलतो आणि तू का अशी भजासारखी झाली पिवळी पिवळी? तेव्हा मीरा बोलते काय, अरे माझी हळद आहे आज. तेव्हा सत्या बोलतो हो तसंही त्या पंकजबरोबर लग्न करून तो तुला तळूनच काढणार आहे, दुसरं काय करणार आहे? तेव्हा लगेच मीरा बोलते गप्प बैस, माझी हळद आहे आज. तेव्हा आता सत्या मीरा बोलतो अजूनही सांगतो तुला, तुला जर पळून जायचं असेल तर हा सत्या तयार आहे बरं का रिक्षा घेऊन, विचार कर. तेव्हा मीरा बोलते अरे तू डोक्यावर पडलाय का, किती वेळा तेच तेच बोलशील, तुला समजत नाही का? तेव्हा आता लगेच सत्या बोलतो हे बघ मला पण वेळ नाही आहे तुझ्याशी वाद घालण्यात, मला पण जायचंय, चल जा, पण हां माझा जर बाप कुठे दिसला ना त्याला सांगा सत्या दिसला नाही म्हणून. तेवढ्यात लगेच त्याचे बाबा पाठीमागे येऊन उभी राहतात आणि लगेच सत्या पाठीमागे वळून बघतो तर त्याला समोरच बाप दिसतो. तेव्हा सत्या बोलतो बाप तू? तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात हो मीच, तू कुठे काय करत होता? तेव्हा सत्या म्हणतो काही नाही, ही भजीबरोबर गप्पा मारत होतो. तेव्हा त्याचे बाबा बोलतात काय बोलतोय तू, मीरा तुम्ही जा आतमध्ये, मी बघतो याला. तर आता लगेच ते सर्वजणी आतमध्ये जातात. सत्या बोलतो बाप एक दोन तीन म्हण, एक दोन तीन म्हण बरं पटकन. तेव्हा तर त्याचे बाबा एक दोन तीन म्हणू लागतात. तर सत्या तोपर्यंत तिथून पळून जातो. तर आता त्याचे बाबा बोलतात सत्या थांब, अरे थांब, पण सत्या काही ऐकत नाही. तर इथे बाहेर सुजित कुमार आणि त्याची माणसे असतात. तेव्हा त्याचे गुंड म्हणत असतात बॉस आज वहिनीची हळद झाली, आता उद्या भांगेत कुंकू कोण भरेल? तेव्हा सुजित कुमार म्हणतो गप्प बैस रे तू, मला जरा विचार करू दे, तुझ्याकडे उद्या बघतो. त्याच वेळेस आता लगेच सुजित कुमार म्हणत असतो आता आपण कुणाला पकडायचं नेमकं, कुणावर अटॅक करायचा? त्याच वेळेस समोर दारू पिऊन आलेला सत्या त्यांना रिक्षेत बसून जाताना दिसतो. तेव्हा लगेच तो गुंड बोलतो बॉस दाढीवाला खूप टाईट झालाय हा, आता चला आपली फाईट दाखवूया. तेव्हा सुजित कुमार म्हणतो हो आता हीच वेळ आहे सुजित कुमारची फाईट दाखवायची. सुजित कुमार लगेच आता पोलिसांना फोन करतो आणि म्हणतो एक रिक्षावाला सत्या तो अतिशय दारू पिऊन रिक्षा चालवतोय, तो खूप जणांना धडकवेला, लवकर पकडा त्याला, असे म्हणून आता सत्याच्या रिक्षेचा नंबर ते पोलिसांना देतात. त्याच वेळेस आता इथे पोलीस सत्याला भर रस्त्यात अडवतात आणि म्हणतात ए तू दारू पिऊन रिक्षा चालवतोय? तेव्हा सत्या बोलतो हो थोडीशी प्यायलोय मी. तेव्हा पोलीस बोलतात थोडीशी, आम्हाला जणू कळतच नाही. तेव्हा लगेच याला टाका रे आतमध्ये, असे पोलीस म्हणतात. सत्या बोलतो, असं काय करताय, माझ्या भावाचं लगीन आहे उद्या. तेव्हा लगेच तो पोलीस म्हणतो, हो का, मग तू इथे दारू प्यायलाय भावाचं लगीन आहे म्हणून, लग्नात नाही जायचं तुला? तेव्हा सत्या बोलतो, तोच तर प्रॉब्लेम आहे साहेब, आई म्हणती लग्नाला येऊ नको, बाप म्हणतो लग्नाला ये, या दोघांमध्ये ना काय करावं मला काही सुचतच नाही आहे. पण माझा भाऊ तो बाबड्या, तो त्या गरीब पोरीला फसवायला या पैशासाठी माझ्या बापाला आणि त्या पोरीला. खरं तर मी तुमच्याकडेच येणार होतो, तुम्ही ना त्याला पकडा, नाहीतर त्या गरीब पोरीचं आयुष्याची वाट लागेल हो. चला ना प्लीज चला ना. तेव्हा लगेच पोलीस बोलतात, गप्प बैस, जास्त शहाणपणा करू नको, चल आता तुझी रिक्षा पण जप्त केली जाईल आणि तुलाही जेलमध्ये टाकलं जाईल. तर सत्या म्हणत असतो, असं नका करू हो, माझ्या भावाचं लग्न आहे, प्लीज असं नका करू. तर त्यानंतर मित्रांनो इथे मीरा आता तिच्या रूममध्ये आलेली असते. ती आता दादांचा फोटो हातात घेऊन रडत असते. तिला दादांचे सगळे काही क्षण आठवत असतात. खरंच दादांनी तिच्या लग्नासाठी जरीचा शालू घेतलेला असतो, सगळं काही तिला आठवत असतं. तिच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस मधू आणि तिची आई तिथे येते आणि म्हणते, मीरे रडतेस तू? तेव्हा मीरा बोलते, अगं आई तू इकडे काय करते, जा ना आराम कर ना. तेव्हा लगेच तिची आई तिच्याजवळ बसते आणि म्हणते, खरंच दादा गेल्यानंतर घर कसं सुनं सुनं झालं होतं, पण मीरा तू सगळं काही भरून काढलं होतं, पण आता उद्या तूच हे घर सोडून जाशील, मग काय आम्ही आपलेच राहणार. तेव्हा आता मीरा म्हणते, म्हणून तर मला लग्न करायचं नव्हतं नाही, असे म्हणून रडू लागते. त्या मीराची आई बोलते, अगं वेडाबाई असं कुठे असतं का, लगेच म्हणे मला लग्न करायचं नाही. अगं आईच्या पोटचा गोळा उद्या लग्न करून चाललाय ना, मग पोटात थोडंसं दुखणारच ना, म्हणून वाईट वाटतं गं. पण उलट तू चांगल्या माणसामध्ये चालली, तुझं उलटं चांगलं झालंय, किती छान माणसे भेटली तुला, तिथे जाऊन सांभाळून राहा बरं का, असे आता मीराची समजूत काढत असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे पंकज आणि सारिका पैसे घेऊन फरार झालेले असतात. आता मात्र सुधाकर लगेच मीराच्या आईसमोर येतो आणि आपल्या डोक्यातील फेटा काढून म्हणतो, मला माफ करा, मी माझा दिलेला शब्द पाळू शकलो नाही. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, असं कसं म्हणू शकता, तुम्हीच हा लग्नाचा घाट घातला होता ना, असं ऐन वेळेस तुमचा मुलगा पळून गेला, आता माझ्या मीरेच्या गळ्यात कोण हार घालणार. त्याच वेळेस पोलीस आता सत्याला घेऊन तिथे येतात. आता मात्र सुधाकर सत्या आणि मीराचं लग्न लावणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.